सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस powered by V P Creation Satara advertisement marketing P R. जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा. सातारा जिल्ह्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असून ज्यांना स्थगिती होती त्या अ, ब, क वर्गातील सहकारी संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सहाशे पंधरा सहकारी संस्थांच्या निवडणुकींचा मार्ग मोकळा झाला आहे. विषाणूंच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, जिल्हाधिकारी संतोष पाटील यांचे आवाहन. चीनमध्ये उद्रेक झालेला विषाणू हा श्वसन संसर्गाचे एक प्रमुख कारण आहे. हा एक हंगामी रोग आहे. या संसर्गाबाबतच्या अफवांवर नागरिकांनी विश्वास ठेवू नये, तसेच स्वतः काळजी घेऊन तत्काळ औषधोपचार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी केले आहे. जिल्हा वार्षिक योजनेचा निधी वेळेत खर्च करा, याशनी नागराजन. सातारा जिल्हा परिषदेमधील सर्वच विभागांनी जिल्हा वार्षिक योजनेचा संपूर्ण निधी वेळेत खर्च करावा, अशा सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी दिल्या. दरम्यान विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना एकमताने मंजुरी देण्यात आली. जिल्हा परिषद ठराव समितीची सभा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीच्या हॉलमध्ये संपन्न झाली. जिल्हास्तरीय चाचा नेहरू बाल महोत्सवाचे आयोजन. महिला व बालविकास विभागांतर्गत जिल्हा स्तरावरील चाचा नेहरू बाल महोत्सवांतर्गतच्या क्रीडा स्पर्धेचे दिनांक नऊ जानेवारी ते अकरा जानेवारी या कालावधीत आयोजन करण्यात आल्याची माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी विजय तावरे यांनी दिली. कराड येथे कंटेनरच्या धडकेत पोलीस हवालदार जखमी. कंटेनरची कारला धडक होऊन झालेल्या अपघातात ड्युटीवर निघालेले पोलीस हवालदार जखमी झाले. मलकापुरातील महामार्गावर बुधवारी सकाळी आठ वाजण्यासुमारास हा अपघात झाला. वाई एम I D C येथे एटीएम फोडून सतरा लाखांची रक्कम लंपास. वाईच्या एम I D सीत श्रीनिवास मंगल कार्यालय शेजारी असलेल्या एटीएमची अज्ञात चोरट्यांच्या टोळीने कटरच्या साहाय्याने तोडफोड करून त्यातील सतरा लाखांची रोकड लंपास केली. साताऱ्यात दुचाकी चोरट्याला अटक, चार वाहने जप्त. साताऱ्यातील चार भिंती ते अजिंक्यतारा रस्त्यावर सातारा शहर पोलीस गस्त घालत असताना रेकॉर्डल अजित हनुमंत पवार, वय तेवीस, राहणार मंगळवारपेठ सातारा याला पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता चार दुचाकी चोरी केल्याची कबुली पवार यांनी दिली. यानंतर पोलिसांनी संबंधित वाहने जप्त केली आहे. शिरवळ पिसाळवाडी चोरट्यांचा धुमाकूळ, तीन लाखांचा ऐवज लंपास. शिरवळ व पिसाळवाडी चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून सोन्याच्या दुकानासह चार मेडिकल दुकाने फोडून सुमारे तीन लाखांचा ऐवज लंपास केला आहे. तसेच पिसाळवाडीच्या हद्दीतील नीरा नदीवर असलेली ग्रामपंचायतीची पाण्याची विद्युत मोटार, केबल व मच्छीमारासाठी वापरण्यात येणारी बोट लंपास केल्याने खळबळ उडाली आहे. मंगळवार पेठ साताऱ्यातून दुचाकीची चोरी. मंगळवार पेठेतून दोन दुचाकी चोरीला गेले आहेत. याबाबत संदीप प्रकाश नलवडे, राहणार मंगळवार पेठ यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चोरट्यांनी घरासमोर रस्त्याच्या कडेला लावलेल्या दोन दुचाकी लंपास केल्याचे त्यांनी फिर्यादीत म्हटले आहे. याबाबतचा अधिक तपास पोलीस करत आहेत. खटाव येथील ओम कुदळेची राज्य कुमार कबड्डी संघात निवड. येथील पण सध्या मुंबईत वास्तव्यात असलेल्या ओम अविनाश कुदळे याची महाराष्ट्र कुमार कबड्डी संघात अष्टपैलू खेळाडू म्हणून निवड झाली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.